गुडघेदुखीच्या त्रासावर जवस खाणे हे खूप फायदेशीर ठरते. जवस म्हणजेच फ्लेक्सीड हे एक नैसर्गिक सुपरफूड आहे. यामध्ये खनिज आहेत आणि शरीराच्या आरोग्यासाठी, सांध्यांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. गुडघेदुखीमध्ये प्रमुख कारण आहे सूज येणे. जवसामध्ये असणारे ओमेगा थ्री हे सूज कमी करण्यास मदत करते, तसेच सांध्यामधील कडकपणा ही कमी करते. जवसामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ही खनिज असतात, जी हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. तसेच जवसामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, यामुळे लवकर भूक लागत नाही आणि वजन कमी करण्यास जवस मदत करते. आणि हा जवसाचा उपयोग कसा कराल? जवस भाजून घ्या आणि त्याची पावडर किंवा पीठ बनवा. ते कोमट पाण्यासोबत रोज सकाळी घ्या. तसेच त्याचा उपयोग भाकरी किंवा चटणी बनवताना त्यात मिक्स केलं तरी चालेल, किंवा जवस भाजून त्यात चटणी मीठ टाकून आपण स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकतो. माहिती आवडली असल्यास तुम्ही तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियासोबत प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा, आठवणीने फॉलो करा.